ठीक आहे, तर पहा आता टॉपिक आहे आपला गुणोत्तर आणि प्रमाण. तसं पाहायला गेले तर सोपं आहे, कारण सोपं म्हणण्यामागचं रिझन असं का पाचवीपासून दहावीपर्यंत बऱ्यापैकी हा तुमच्या बऱ्याच वेळा कानावरून गेलेला आहे आणि याचे रिलेटेड बरेचसे प्रॉब्लेम तुम्ही याच्या आधीच काय केलेले आहेत, सॉल्व्ह केलेले आहेत. ओके, थोडक्यात एक बेसिक पाहूया आपण. जर तुम्हाला दोन संख्या दिल्या, ओके, दोन संख्या दिल्या 20 आणि 25, आणि तुम्हाला सांगितलं याचं काय काढा, गुणोत्तर प्रमाण, गुणोत्तर काढा. म्हणजे काय काढा, गुणोत्तरलाच आपण काय म्हणतो, गुणोत्तर. गुणोत्तर म्हणजेच काय, रेशो. ओके, ठीक आहे. मग याचा जर तुम्हाला रेशो काढायला सांगितलं तर तुम्ही कसा काढता, पहिल्या संख्येचा दुसऱ्या संख्येशी काढताना कसा काढणार आहे, 20 बाय 25 म्हणजे काय आलं, किती डिवाइड करणार, 5 चौक 20, 5 5 25. म्हणजे काय केलं आपण, ह्या दोन्ही संख्येंना एका कॉमन संख्येने काय केलं, डिव्हाइड केलं, भागलं. आणि ती संख्या कोणती होती, 5. 5ने भागलं म्हणून आपण कुठं पोहोचलो, 4 5. आता जर आपल्याला परत इथे यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, 5नी काय करावं लागेल, गुणावं लागेल. म्हणजे ही कोण आहे, ही संख्या आहे. ही कोण आहे, संख्या. पहा, संख्येपासून गुणोत्तराकडे जायचंय तर तुम्हाला काय करावं लागतंय, भागावं लागतंय. आणि गुणोत्तरावरनं परत संख्येकडे यायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतंय, गुणावं लागतंय. पण मल्टिप्लाय करायचंय, गुणायचंय, पण कोण, सामायिक. म्हणजे ह्या पाचनी वरच्या संख्येला पण गुणलंय आणि खालच्या संख्येला पण गुणलंय, तेव्हा तुम्ही काय येता, मूळ संख्येकडे येता. संख्येवरनं तुम्ही गुणोत्तराकडे जाऊ शकता. पण जर तुम्हाला मी सांगितलं काय, 3 4, आता सांगा बरं मूळ संख्या कोणती होती, कोणतीही असू शकते, कोणतीही असू शकते. मग अशा वेळेस पहा याचं असं सुद्धा रायटिंग केलं जातं, काय 3 4 असं पण लिहितात, असं पण लिहितात. आता जर आपल्याला मूळ संख्या माहित नसेल, जसं इथं आपल्याला मूळ संख्या माहिती होती 20 आणि 25, म्हणून आपण काय केलं, 5नी गुणून परत आपण काय आलो, जागेवर आलो. पण जेव्हा आपल्याला मूळ संख्या माहित नसते तेव्हा आपण काय करतो, त्यांच्यामध्ये जो सामायिक संख्या आहे, सामायिक संख्या, त्या सामायिक संख्येला आपण काय करतो, एक्स मानतो. सामायिक संख्येला आपण काय म्हणतो, एक्स. आणि म्हणून मूळ संख्या काय होते, दोघांना जर एक्सने गुणलं तर काय होणार आहे, 3x आणि 4x. ह्या काय झाल्या, मूळ संख्या. मग या रिलेटेड आपल्याला काय करावे लागतात, प्रॉब्लेम सोडवावे लागतात. याच्यावर अटी दिली असतात मग ती संख्या एक्सेट्रा. फक्त जेव्हा गुणोत्तर दिलं जातं तेव्हा आपल्याला काय करावं लागते, सामायिक संख्या. याच्या मागचं रिझन काय हे तुमच्या इथं लक्षात आलं असेल का, गुणोत्तरावरनं मूळ संख्येकडे जाताना एका सामायिक संख्येने गुणावं लागतं. जर मूळ संख्या माहित नसेल तर ती संख्या आपल्याला काय करावी लागते, एक्स मानावी लागते, जी सामायिक संख्येने आपल्याला वर खाली गुणायचंय. आणि नंतर दिलेल्या कंडिशननुसार आपण जेव्हा ते सोडवतो तेव्हा आपल्याला काय कळतं, त्या एक्सची व्हॅल्यू कळते. आणि एक्सची व्हॅल्यू कळणं म्हणजेच काय कळणं, ती सामायिक संख्या. आणि मग सामायिक संख्या कळली का आपल्याला काय कळतात? मूळ संख्या समजतात. फक्त गुणोत्तर काढताना काय लागतं? त्यांचं युनिट. युनिट म्हणजे काय म्हणतो आपण त्याला? युनिटला काय म्हणतो आपण? एकक. एकक काय लागतं? समान लागतं. समान म्हणजे कसं? आता समजा फॉर एक्झाम्पल 2 किलो आणि 500 ग्रॅम यांचं गुणोत्तर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय लिहिणार? 2 भागिले 500? नाही. मग तुम्हाला इथं काय करावं लागतं? एकतर तुम्ही ग्रॅमला किलोमध्ये आणा किंवा किलोला ग्रॅममध्ये घेऊन जा. मग आता सोपं काय? किलोला ग्रॅममध्ये घेऊन जाणं. का? कारण तुम्हाला माहिती आहे 1 kg म्हणजे किती? 1000 ग्रॅम. आता हे युनिट पार्ट पाहिजे तुमचे. मग 2 kg म्हणजे किती? 2 kg म्हणजे 2000 ग्रॅम. मग आता तुम्हाला गुणोत्तर काढायला सांगितलं तर तुम्ही काय लिहिणार आहे? 2000 भागिले 500. ह्या 2 शून्याला हे 2 शून्य गेले म्हणजे किती आले? 20 बाय 5 म्हणजे किती आले? 5 1 5, 5 चौक 20, 4 1. म्हणजे गुणोत्तर किती आलं? 4:1. म्हणजे गुणोत्तर. आता इथं तुमची दुसरी कन्सेप्ट क्लिअर झाली. कोणती? गुणोत्तर काढताना, रेशो काढताना काय लागतं? युनिट काय लागतं? सेम लागतं, एकक सेम लागतं. एकक सेम असेल तरच तुम्ही गुणोत्तर काढू शकता. गुणोत्तरावरनं मूळ संख्येकडे जायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं? एक सामायिक संख्या लेट पी करावी लागते, मानावी लागते, तेव्हा तुम्ही मूळ संख्येकडे येता. लक्षात आले तुम्हाला? आणि या बेसिक, एवढ्या बेसिकवर तुम्हाला स्पर्धा परीक्षेतले कोणतेही गुणोत्तर प्रमाणचा प्रश्न आला तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता, फक्त एवढ्या दोन कन्सेप्टवर. ऑल टोटल सगळ्या स्पर्धा परीक्षा तुमच्या ह्या दोन कन्सेप्टवर संपतात. कसं पाहूया आपण. आता इथं जे आपण क्वेश्चन घेतलेत हे सगळे तुमचे PYQ स्पर्धा परीक्षांमधले. आतापर्यंत तुम्हाला जेवढ्या काही म्हणजे स्पर्धा परीक्षा आहेत त्यातले सगळे PYQ आपण इथं घेतलेले आहेत. <coughs> एकच पडते लावून पहा आता इथं काय होणार आहे? पहा, एका वर्गातील मुले आणि मुली यांच्या संख्येचे गुणोत्तर काय दिलेले आहे? 5:6 आहे. तर त्या वर्गातील मुलांची संख्या 30 असेल तर त्या मुलींची संख्या काढा. पहा काय दिले, गुणोत्तर किती दिले? आता मी सिस्टमॅटिक सोडवत नाही, आपल्याला काही सिस्टमॅटिक सोडवायचं नाही. ओके ठीक आहे. एक वर्ग आहे, त्या वर्गात काही मुलं आहे आणि काही काय आहेत? मुली आहेत. पहिल्यांदा कोण आहेत? मुलं. नंतर कोण आहेत? मुली. ओके, गुणोत्तर काय दिले? 5:6. जेव्हा गुणोत्तर दिले आणि मूळ संख्येकडे जायचे तेव्हा आपण काय म्हणतो? सामायिक संख्या x मानू. ओके, आणि म्हणून जर यांच्यात सामायिक संख्या x आहे तर मुलं किती झाली? मुलं किती झाली? 5x. आणि मुली किती झाल्या? 6x. लक्षात आलं? हे लिहायची काही गरज नाहीये, आपण काही दहावीचा पेपर सॉल्व्ह नाही करत आहे सिस्टमॅटिकली. हा ठीक आहे. म्हणजे सामायिक संख्या x आली डायरेक्ट. आता इथून पुढे हे तर लिहिलंय, इथून पुढे ते पण नाही लिहिलं जाणार, डायरेक्ट तुम्हाला कळलं पाहिजे. कारण गुणोत्तर आलं का डोक्यात लगेच आलं पाहिजे काय सामायिक संख्या x आहे, कारण मूळ संख्येकडे जायचंय. ठीक आहे. आता पहा मुलांची संख्या किती दिली त्यांनी? 30.
तर मुलींची संख्या काढा, म्हणजे याचा अर्थ मुलं किती आहेत पहा. देअरफोर इथं 5x ची संख्या किती दिली त्यांनी? 30. मुलं 30 आहेत, म्हणजे याचा अर्थ x किती आला? 30 भागिले 5. हा 5 इकडे गुणिले तिकडे जाऊन भागिले झाला. x बरोबर 5 1 5, 5 7 30 6. x कळलाय तुम्हाला. मुली किती आहेत? 6x. आणि x तर किती आहे आता? 6. म्हणजे ती जी सामायिक संख्या आहे ती कोणती आहे? 6. म्हणजे साई साई किती आले? म्हणजे ऑप्शन 36. मुली 36. म्हणजे तुम्हाला काय काढायचंय? फक्त सामायिक संख्या काढायची. पहा, ठीक आहे. तर पहा आता त्याच्या पुढचं 12 मिनिटं 36 सेकंदाचे गुणोत्तर किती? म्हणजे इथं काय करायचंय तुम्हाला? काय सांगितले सरळ सरळ काय सांगितले, काय म्हणणं आहे त्यांचं? युनिट एकक समान करा. ओके, म्हणजे पहिल्यांदा काय दिलेत? 12 मिनिट, 12 मिनिट आणि इथं किती दिलेले आहेत? 36 सेकंद. ओके, मग 36 सेकंदच ठेवू. 12 मिनिटाला कशात घेऊन जाऊ? सेकंदात. म्हणजे काय करावं लागणार आहे? 12 गुणिले 60. ओके, का बरं 60? कारण 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. ओके, 12 72, 720 काय झाले? सेकंद. आणि लगेच याला भागिले किती टाकतो मी? 36. का बरं टाकलं? कारण 36 सेकंद आहेत. ओके, आणि त्याचं गुणोत्तर 36 सेकंद 36, 36 दुने 72, म्हणजे किती आले वरती? 20, आणि खाली किती आले? 1. म्हणजे गुणोत्तर किती झालं? 20:1. ओके, कळतंय? ठीक आहे, डन. त्यानंतर काय सांगितलंय? तीन संख्यांचे गुणोत्तर 3 4 5 आहे, या यांच्या वर्गांची बेरीज 450 आहे असल्यास त्या संख्या कोणत्या? आता पहा, सामायिक संख्या काय करू? x म्हणजे काय झालं? 3x अधिक 4x अधिक 5x, आणि यांच्या नुसता एक बेरीज नाही तर यांच्या वर्गांची बेरीज, आणि ती किती दिली त्यांनी? 450. प्रश्न लक्षात आला? सामायिक संख्या x मानली आधी, त्यामुळे त्या मूळ संख्या मिळाल्या, मिळालेल्या मूळ संख्येचा आपण काय करतो? वर्ग करतो. केलेला वर्ग झाली बेरीज. मग आता इथं किती झाले? 9x वर्ग अधिक 4चा वर्ग 16x वर्ग अधिक 5चा वर्ग 25x वर्ग बरोबर 450. मग आता इथे किती झाले? 9 आणि 16 25, 25 आणि 25 50x वर्ग बरोबर 450. म्हणजे x वर्ग बरोबर 450 भागिले 50. हे 50 इकडे गुणिले तिकडे जाऊन भागिले, शून्याला शून्य गेला, 5 1 5, 5 9 45, म्हणजे किती आले? x वर्ग बरोबर किती? 9. मग आपण काय घेणार इथं? वर्गमूळ. ओके, x वर्गचं वर्गमूळ x, तसं 9चं 3, म्हणजे x ची व्हॅल्यू किती मिळाली? 3. आणि आपल्याला काय विचारले? असल्यास त्या संख्या कोणत्या? आता त्या संख्या कोणत्या होतील सांगा बरं. पहिली संख्या कोणती आहे? 3. 3x म्हणजे किती झाली? 9. त्यानंतर 4 त्रिक 12 आणि 5 त्रिक 15. करा ह्या तिघांच्या वर्गांची बेरीज, तुम्हाला 450 भेटेल.
लक्षात आलं? पहा, म्हणजे दिसायला अवघड असणारे प्रश्न मात्र किती सोपे असतात. काय सांगितले? 9800 रुपये चौघांमध्ये या प्रमाणात जर वाटल्यास तर पहिल्या व्यक्तीचा वाटा किती? पहिला व्यक्ती कोण आहे? 2. आता गुणोत्तर आलं का डोक्यात ठेवायचं, लगेच कोण येतो त्यांच्यासोबत? एक्स येतो. ओके, म्हणजे काय संख्या झाली? 2x, 3x, 4x, 5x. आणि ह्या सगळ्यांची मी काय करणार? बेरीज. तुम्ही म्हणाल बेरीज का केली? एक्स मानला म्हणजे मूळ संख्या मिळाल्या ना, मूळ संख्या मिळाल्या झालं, तीच तर संख्या वाटली ना. 9800 रुपये काय आहेत, बरोबर? मग ह्या सगळ्यांची बेरीज किती होणार आहे? 9800. जेव्हा मी ह्या संख्यांना एक्सनी गुणलं तेव्हा मला काय मिळाली? मूळ रक्कम मिळाली. पहिल्याला एवढे दिले, दुसऱ्याला एवढे, तिसऱ्याला एवढे, चौथ्याला एवढे, आणि या चौघां मिळून किती वाटले? 10,800. ओके, ठीक आहे. मग आता इथे किती आले? 5, 5 आणि 4 9, 9 आणि 5 14 एक्स बरोबर किती? 9800. एक्स बरोबर किती आले? 9800 भागिले 14 किती आले सांगा? एक्स बरोबर 700, बरोबर? 14 साती 98. एक्स किती आलं? 700 रुपये. मग आपल्याला विचारलंय पहिल्या व्यक्तीचा वाटा किती? 2x, म्हणजे किती आले? 2 गुणिले 700 म्हणजे किती आले? 1400. म्हणजे पहिल्या व्यक्तीला किती मिळाले? 1400. झालं. एक्स मानला का आपण मूळ जागी येतो हे लक्षात ठेवा. काय दिलं इथं? दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज, सॉरी दोन संख्यांची बेरीज 44 आणि वजाबाकी किती आहे? तर त्या संख्येचे गुणोत्तर काढा. खरं तर हा लिनियर एक दोन चलातील रेषीय सामायिक समीकरणे, दहावी टॉपिक नंबर पहिला, हा नाही आठवणार तरी घेतो. दोन संख्यांची बेरीज किती दिली? 44. पहिली संख्या माहिती आहे का? नाही. दुसरी माहिती आहे का? नाही. मग पहिली संख्या एक्स, दुसरी काय वाय, आणि दोघांची बेरीज किती? 44. आणि त्यांची वजाबाकी 4 आहे, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर किती? सॉरी इथं 44 आणि इथं 4. इथं काय करणार आहात तुम्ही ह्या संख्यांची बेरीज? आठवली का दहावी? वायला वाय कट करा, प्लसला मायनस कट होतो. यासाठी आपल्याला सेपरेट आपण एक टॉपिक घेतलेला आहे, दोन चलातील रेषीय समीकरणे, linear equation in two variable. Okay, इथं किती आले? एक्स आणि एक्स किती आले? 2x. इथं किती आले? 48. मग एक्स बरोबर 48, हे दोन इकडे गुणिले इकडे येऊन भागिले, एक्स बरोबर बे एक बे, बे दोन चार, बे चौक आठ, एक्स बरोबर किती आले? 24. त्यांचे गुणोत्तर काढायला सांगितले त्यांनी. आता एक जर 24 आहे, वाय पण माहित पाहिजे ना गुणोत्तर काढायचंय. ओके, म्हणजे किती आलं? एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? 44. एक ची व्हॅल्यू किती आहे? 24 अधिक वाय बरोबर किती? 44. वाय बरोबर किती आले? 44 वजा 24. का इकडं काय येते प्लस, इकडे जाऊन काय झाले? मायनस. वाय बरोबर किती आले? 20. आणि आपल्याला काय विचारले त्यांचं गुणोत्तर, म्हणजे काय आलं? एक छेद वाय, सॉरी बरोबर आहे. एकची किंमत किती आहे? 24 आणि ही किती आहे? 20. म्हणजे कितीचा भाग जाईल? 4चा, बरोबर ना? 4 सक 24, 4 पंचे 20, म्हणजे गुणोत्तर काय आलं? 6 5. सोपं आहे. ठीक आहे, आले लक्षात, समजलंय, डन. आता इथं आलो आपण. काय? टेबल आणि खुर्ची यांच्या किमतीचे गुणोत्तर 3:7, म्हणजे काय झालं? खुर्ची किती झाली? 3x आणि टेबल किती आला? 7x झालं. जर टेबलची किंमत किती आहे? 441, तर खुर्चीची किंमत काढा. म्हणजे याचा अर्थ काय? टेबलची किंमत किती दिली? 7x आणि ही जी किंमत आहे ही किंमत खरी तर कशात, म्हणजे खरी किंमत काय ती? 441 ही खरी किंमत आहे. 7x ची खरी किंमत ही आहे. कारण x जेव्हा मानतो तेव्हा आपण मूळ किमतीकडे जातो, म्हणजे 7x हे दुसरे तिसरे काय नाही, 441 आहेत मूळ किंमत, कारण टेबलची किंमत दिली ना त्यांनी. मग आपल्याला काय काढायचंय? x. म्हणजे 441 भागिले किती करणार? 7. x बरोबर किती? 7 5 35, किती उरले? हां, 7 सकून 42. ओके, म्हणजे किती उरले? 2. 7 त्रिक 21, किती आले? 63. एकची किंमत किती आली? 63. आणि आपल्याला विचारलं काय? खुर्ची. खुर्ची किती आहे? खुर्ची 3x आहे, म्हणजे किती आले? 3 गुणिले 63 म्हणजे किती आले? 3 त्रिक 9 आणि 6 त्रिक 18. 189 रुपयाची काय खुर्ची. लक्षात आलं? पहा, त्यानंतर अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर. आता खरी गंमत आहे. मग गुणोत्तर आणि प्रमाण जे तुम्ही खरं शिकता ना ते याच्यासाठी शिकता, बाकी सगळं 5वी 6वी 7वी 8वीचा भाग आहे. आता तुम्ही थोडेसे 9वीला आलात. ओके, ठीक आहे, 9वीला म्हणतोय मी, 10वी पण नाही. हा ठीक आहे. अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर किती दिले त्यांनी? 5 असतील. ब आणि क यांच्या पगाराचे गुणोत्तर किती दिले? 2:3. तर क चा पगार 48,000 सॉरी 4,800 असेल तर अ चा पगार किती? म्हणजे स्पर्धेत या प्रश्नात किती जण सहभागी आहेत? 3 जण. कोण? अ, ब आणि क. अ आणि ब चा रेशो काय दिलाय? 5:4. त्यानंतर ब आणि क चा रेशो काय दिलाय? पहा, म्हणजे इथं ब डबल आला ना, 2 किती आला? 3. हे असं लिहून घ्यायचं. सोडवायची मेथड तुम्हाला सांग, हे असं लिहून घ्यायचं, अ ब ब क. आता काय करायचं, हा 4 आहे ना, पहा ही संख्या इथं रिपीट करायची आणि ही संख्या इथं रिपीट करायची, ही रिपीट करायची. मग आता यांचा गुणाकार खाली लिहा, सांगा बरं काय येईल गुणाकार?
गुणाकार सांगा. 5 2 10, 4 2 8 आणि 4 3. सांगा बरं यांचं गुणोत्तर काय झालं? सगळ्यांना सामायिक भागाकार भाग जाणारी संख्या सामायिक 2, बरोबर आहे. बे पंचे म्हणजे इथं परत काय होईल? बे पंचे 10, बे चौक 8 आणि बे सात. हे झालं मेन गुणोत्तर अ ब क च एकमेकांशी असलेलं गुणोत्तर. आता कोण विचारलंय तुम्हाला? आता विचारलंय कोण? क चा पगार किती आहे? 4800. आता यांच्यातली सामायिक संख्या काय झाली? एक्स. म्हणजे क कोण आहे इथं? 6, म्हणजे 6x ना. 6x ची किंमत किती आहे? 4800. म्हणजे एक्स बरोबर किती आलं? 800 भागिले किती? 6. म्हणजे एक्स बरोबर किती आलं? 6 8 आहे ना, म्हणजे किती आले? 800 ना. एकची किंमत किती आहे? 800. आणि विचारले कोण आपल्याला? अ. अ किती आहे तिथं? 5x ना. म्हणजे काय होणार आहे? अ किती आहे? 5x. म्हणजे किती आले? 5 गुणिले 800 म्हणजे किती? 8 पंचे 40 आणि हे 2 0 म्हणजे किती आले? 4000. म्हणजे काय करायचं लक्षात आलं का? पहिल्यांदा अ ब क यांचा रेशो, यांचा रेशो, ही संख्या परत कंटिन्यू करायची, ही कंटिन्यू करायची, यांचा गुणाकार खाली लिहून घ्यायचा आणि यांचं गुणोत्तर काढायचं. हे झालं मेन अ ब क तिघांचं एकमेकांसोबत असलेलं मूळ गुणोत्तर. जेव्हा तुम्ही यांच्यात सामायिक संख्या मानता तेव्हा त्या झाल्या मूळ संख्या, अ ची किंमत, ब ची किंमत आणि क ची किंमत. आणि क च्या किमतीची त्यांनी डायरेक्ट व्हॅल्यू दिलेली होती, मग आपण क ची किंमत काढली त्यावर मिळालेला एक्स अ मध्ये ठेवून दिला. आलं लक्षात? कळलंय? ठीक आहे. आता या पुढचं पहा काय, एका त्रिकोणाच्या कोणांच्या मापांचे गुणोत्तर, त्रिकोणाच्या कोणांच्या मापांचे गुणोत्तर, त्रिकोण आहे ना, ओके. मग पहिला कोण काय झाला? 2x, दुसरा 3x, नंतर कोणाला, आणि यांची बेरीज किती होणार आहे? 180. का बरं? त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. बरं, याच्यात काही वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे इथे किती आले? 9x. किती आले? 180. मग x बरोबर किती आले? 20 लिहू का डायरेक्ट? आता तुम्ही हुशार झालेला आहात, 9 इकडे येऊन भागिले होऊन डायरेक्ट उत्तर लिहिलंय तुम्ही आता. ओके, 20. मग एकची किंमत जर 20 झालेली आहे तर सर्वात मोठा कोण कोण आहे? 4x ना, म्हणजे किती आले? 4 इंटू किती? 20, म्हणजे किती आले? 80. बघ सोपं वाटतंय ना सर शिकवताना? हा, असंच होतं, आपण सोडवायला बसलो का मग अवघड होतं सगळं. जोपर्यंत स्क्रीन चालू राहते, स्क्रीन म्हणजे सर स्टेजवर असतात तोपर्यंत भारीच वाटतं.
ओके, मी नाही कोणी पण. ओके ठीक आहे, परत म्हणाल सर लय भारी. एक्स तिथं आहेच, एक्स वाय आणि झेड. पहा एक्स वायचा रेशो काय दिलाय? 3:5. वाय झेडचा काय दिलाय? 2:3. आठवलं काय करायचंय? आणि विचारलंय कोणाचं? एक्स सोबत झेडचा. मग आता काय करणार? काय सांगितलं होतं तुम्हाला? हा 5 तिकडे कंटिन्यू करायचा आणि हा 2 इकडे कंटिन्यू करायचा. आता किती आले इथं? 6, इथं 10 आणि इथं 15. सगळ्यांना सामायिक भाग जाणारी संख्या, सामायिक भाग जाणारी तिघांना नाही, मग हाच गुणोत्तर, हेच झालं गुणोत्तर, बरोबर आहे. मग आता त्यांनी विचारलंय कोणाचं, मग यांच्यात काय झाले? सामायिक संख्या एक्स मानू, पण एक्स मानलं तरी एक्सला एक्स काय होणार? कटच होणार आहे, बरोबर. म्हणजे हेच गुणोत्तर आणि ह्याच संख्या, हेच गुणोत्तर आणि ह्याच संख्या, काहीच नाही. आणि विचारलंय कोणाचं? एक्स भागिले काय? झेड. एक्स किती आहे? 6 आणि झेड किती आहे? 15. म्हणजे काय 3 2 6 3 5 15, म्हणजे किती आले? 2:5. ओके, आले लक्षात? समजलंय? नेक्स्ट पुढचं काय दिलंय? तीन संख्यांपैकी पहिली आणि दुसरीचे गुणोत्तर. परत पहिली, दुसरी आणि तिसरी किती आहे? 3:5. आणि दुसरी आणि तिसरीचे किती आहे? 3:4. मला वाटतं तुम्ही हा प्रश्न सोडवा. हा, याचं उत्तर तर कळलं पाहिजे तुम्हाला, नाही काढणार मी. ठीक आहे, पुढचा दोन संख्येचे गुणोत्तर किती दिले? दोन संख्यांचे, मग पहिली संख्या काय आली? 3x, दुसरी किती आली? 5x. जर प्रत्येक संख्येत 7 मिळवले, पहा एक्स मानला, हे गुणोत्तर एक्स मानला, मूळ संख्येत आलो, मूळ संख्येमध्ये परत 7 मिळवायला, प्रत्येक संख्येत 7 मिळवा, त्यांचे गुणोत्तर म्हणजे याचे गुणोत्तर किती होणार? 11/16. दहावीला केलंय ना असं सॉल्व? दहावीला नाही, खरं तर आठवीलाच केलंय तुम्ही सॉल्व. आठवीचा एक टॉपिक आहे, त्याच्यात हे गणित आहेत पहा. ओके, लक्षात आलं? म्हणजे that's it. मग आता काय करता तुम्ही इथं? मल्टिप्लिक क्रॉस, म्हणजे काय करणार? 16नी कोणाला गुणणार? 3x अधिक 7ला, आणि इकडे 11नी कोणाला गुणणार? 5x plus 7ला. म्हणजे इथे काय झाले? 16 त्रिक 48 एक्स आणि 16 साती 100, नक्की 16 96, 96 मध्ये 16 मिळवायचे, 112. पाडा येत नसेल तर पाडे कसे पाठ करायचे नंतर बघू आपण. ठीक आहे, अकरी पाची 55 एक्स आणि अकरी साती 77, सगळीकडे 11चाच पाडा यावा. ठीक आहे, मग हलणार कोण जागचं? 55 आणि 48 मध्ये हलणार कोण? 48, कारण ते छोटे आहेत. ओके, आणि 112 जागेवर आणणार, 77 इकडे येणार, म्हणजे काय झालं? 112, तिकडनं कोण आला? 77, पण येताना काय होऊन मायनस, तिकडं कोण आहे? 55 एक्स, बरोबर. इकडनं कोण गेला? 48 एक्स, कशाला? मायनसला. यांची वजाबाकी किती आली?
नक्की पहा किती आली? 35 लिहिलेत, बरोबर आहेत का? Okay done. यांची वजाबाकी किती आली? 7x, म्हणजे किती आले? एकची किंमत किती आली? लिहू का x बरोबर 5? नक्की हुशार झालाय तुम्ही आता. x जर 5 झाला ओके, तर त्या संख्या काढा, काय होईल सांगा? 5 त्रिक 15 आणि 5 5 25, त्या संख्या 15 आणि 25. कळलं? लक्षात आलं? गुड. त्यानंतर आता इथं आता जरा भारी आहे. ए चे 15% बरोबर बी चे 20% असेल तर ए I हेच बी काढा. काय नाही, नॉर्मल. ए चे किती सांगितले? ए चे 15 ना, मग त्यांनी सरळ दिलंय ए चे 15%, ए गुणिले किती? 15% बरोबर काय? बी चे 20%. मग काय करणार तुम्ही इथं? ए हा बी ला मी इकडे पाठवला, ओके, ह्या बी ला इकडे पाठवला, तिकडे कोण आहे? 20% भागिले कोण आहे? दोन्ही कशात आहेत? टक्क्यांमध्ये आहेत. मग दोन्हींचं युनिट सेम आहे, त्यामुळे काय झालं? दोन्हींचं युनिट सेम आहे, काय करायची गरजच नाही पडली तुम्हाला. मग काय झालं? ए अपॉन बी इक्वल काय झालं इथं? 5 चौक 20, 5 त्रिक 15. झालं गुणोत्तर. दिसायला अवघड, सोडवायला किती सोपं. पहा त्याच्या पुढं आता थोडासा वेगळा. चहा बनवलेल्या दूध व पाण्याच्या मिश्रणाचे गुणोत्तर. चहा बनवायचा आहे, दूध आणि पाणी आहे, त्याचं गुणोत्तर काय दिलंय? पहिलं कोण आहे? दूध, आणि नंतर कोण आहे? पाणी. म्हणजे दूध जास्त टाकलंय, स्पेशल चहा दिसतो. ठीक आहे, 5:1 आहे. यात 5 पीटर नाही लिटर आहे. हा ठीक आहे, समजून घ्या, तेवढी प्रिंटिंग मिस्टेक चालती. हा किती लिटर? 5 लिटर पाणी घातले तर गुणोत्तर काय होते? पहा गुणोत्तर आधी किती आहे? 5 असेल. 5 लिटर पाणी भरून सुद्धा, 5 लिटर पाणी भरून सुद्धा गुणोत्तर किती आलं? 5:2. हे 5 तसेच राहिले का नाही? मग वरचं युनिट बदललंय का? नाही. युनिट कोणतं बदललंय? खालचं बदललंय. 1चा 2 होण्यासाठी किती वेळ यावे लागले? म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे, तर या मिश्रणाची दुधाची राशी किती आहे? मग दूध किती लिटर आहे खरं तर तुमच्या ह्या मिश्रणात?
किती लिटर आहे? पहा, पहिलं गुणोत्तर किती आहे? मग काय झालं? 5x आणि x. काय डाऊट? बरोबर आहे. याच्यात किती मिळवले मी? 5 लिटर. तेव्हा गुणोत्तर किती आलं? याच्यात काही मिळवलंय का? तेव्हा गुणोत्तर किती झालं? 5:2. तिरकस गुणाकार करू, काय होईल इथं? 10x बरोबर. तिकडे काय झाले? 5x अधिक 25, 5 आहे ना इथं, हे 5 नाही इथं, हे 5 इकडे येऊन काय झाले? हे 5 वजा झाले ना, म्हणजे किती राहिले? 5x. इकडे कोण आहे? 25. म्हणजे x बरोबर किती आलं? 25 भागिले 5, म्हणजे x बरोबर किती आलं? मग एकची किंमत 5 आहे, तर दुधाची राशी किती आहे? 5 5 25, कारण दूध किती आहे? 5x आहे ना, दूध किती आहे? 5x. मग 5 एकची किंमत 5 आहे, 5 5 25, म्हणजे दूध किती लिटर आहे? 25 लिटर. कळलं का? बेसिक प्रश्न होता, सामायिक संख्या आणि फक्त दूध वाढवलं, संपला विषय. हा ठीक आहे. पुढचा प्रश्न आता इथं कसं करणार? 80 लिटर मिश्रणात दूध आणि पाणी, परत दूध आणि पाणी, म्हणजे काय करणार? म्हणजे काय करणार? काय सामायिक संख्या काय करू? एक्स मानू, म्हणजे किती आले? 7x आणि 3x. हे काय 7x किती दूध आहे, आणि हे काय पाणी किती आहे? 3x. आणि जेव्हा मी यांची बेरीज करेल तेव्हा मला उत्तर काय मिळणार? 80. का? कारण त्यांनी सांगितले 80 लिटर आहे, टोटल मिश्रण किती आहे? 80. मग त्याच्यात दूध किती आहे? 7x एवढं लिटर आहे, आणि पाणी किती आहे? 3x litre. X कोण आहे? सामायिक संख्या. जेव्हा एक्स ची एंट्री होते तेव्हा कोण येतो? मूळ संख्या मिळते, हे लक्षात ठेवा. म्हणजे मूळ एवढं लिटर, हे एवढं लिटर, हे दोन्ही एवढं मिळून एवढं झालं. म्हणजे इथे किती? 10x बरोबर किती आले? 80. 10 भागिले गेले 10 8 80, म्हणजे एकची किंमत किती आली? 80, 8. म्हणजे खरं पाणी किती झालं? 7x म्हणजे किती, सॉरी दूध किती आलं? इथं 8 आहे ना, 7 8 किती? 56 लिटर. आणि हे किती आहे? 3x म्हणजे किती येईल? 8. 7 8 सॉरी 3 गुणिले 8, 8 3 24 लिटर. ठीक आहे. आता त्यांचा पुढचा प्रश्न काय? हे प्रमाण 2:1 बनवण्यासाठी किती लिटर पाणी त्यामध्ये ओतावे लागेल? गुणोत्तर किती आलं पाहिजे?
आता तुम्ही मला सांगा, हा थोडासा सेन्स लावा. वरती किती आहे? 56. खाली किती आहे? 24. पाणी कुठं वाटायचंय? खाली. ओके, पाणी कुठं ओतायचंय? खाली ओतायचंय. गुणोत्तर किती आलं पाहिजे? 2:1. म्हणजे खालच्या संख्येची दुप्पट वरती आली पाहिजे. वरती काय चेंज करायचंय का? खालच्या संख्येत चेंज करायचंय. कारण पाणी त्यांनी ओतायचंय काय? पाणी. पाणी कुठे? खाली आहे ना. मग खालच्या संख्येत पाणी ऍड होणार आहे ना, जे काय ऍड होणार ते कुठं होणार? पाण्यात ऍड होणार. वरती 56 तसेच राहणार आहेत. मग 56 अर्धे किती? 28. 28 दोन्ही 56. मग खालची संख्या 28 पाहिजे. खाली आहे किती? मग किती लिटर पाणी वाढलं? 4 लिटर पाणी वाढलं. रेशो तर त्यांनी किती करायला सांगितलंय? 2:1. मग खालच्या संख्येने वरती भाग दिल्यानंतर 2:1 आलं पाहिजे, खाली 1 राहिलं पाहिजे, वरती दुप्पट झाली पाहिजे. मग खालची दुप्पट वरती. मग आपण काय केलं? वरचीची निम्मी केली ना, मग खालची संख्या मिळाली 28 आणि गरजेचं आहे तर 24च आहे. मग 4 लिटर पाणी वाढलं, झालं. उत्तर किती आहे? 4 लिटर. आलं? कळलंय? लक्षात आलंय? तर या ठिकाणी तुमचा गुणोत्तर आणि प्रमाण हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. आले लक्षात? समजले? सोपा आहे. हा, थोडासा पास घेतला कारण फक्त एक तर मानायचं होतं, वेगळं काय करायचं होतं. याच्यावर आधारित तुमच्या ऑल टोटल सगळ्या स्पर्धा परीक्षांचं गुणोत्तर आणि प्रमाण हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त काही हार्ड विचारलं जात नाही. ठीक आहे.